कोणते कथित माओवादी समर्थक संशयाच्या घेऱ्यात आहेत त्यावर आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून नजर टाकणार आहोत. पहिलं नाव सुधा भारद्वाज, दुसरं नाव Vernon Gonsalves यांचं. या सगळ्यांना आधी पोलीस कोठडी देण्यात आली होती आणि त्यानंतर त्यांना नजरकैदेत ठेवलं गेलेलं आहे. Gautam Navalakha हेही तिसरं नाव. या सगळ्यांना हाऊस अरेस्ट करण्यात आले, नजरकैदेत ठेवण्यात आलेलं आहे. चौथं नाव Arun Ferreira याचं. या सगळ्यांचा माओवाद्यांशी संबंध आहे आणि एक मोठा कट या सगळ्यांच्या माध्यमातून राबवला जात होता अशी शक्यता वर्तवली जाते. प्राध्यापक Varavara Rao हे पाचवं नाव. नजरकैदेतील माओवाद्यांशी समर्थक जे संशयाच्या घेऱ्यात आहेत ते आपण पाहत होतो.